काय तुमचं पोट व्यवस्थित साफ होत नाही किंवा एकदा गेल्यानंतर बराच वेळ लागतोय पोट साफ व्हायला किंवा दिवसभर थोडं थोडं सारखं वारंवार जावं लागतंय आणि एखादं औषध घेतल्यानंतर तात्पुरतं बरं वाटतंय, दिवसभर अस्वस्थ वाटतंय, भूक चांगली लागत नाही, पचन व्यवस्थित होत नाही, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव Kalyanish Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आजचा आपला विषय आहे की पोट व्यवस्थित साफ होतंय का नाही, कशामुळे होऊ शकते आणि कोणत्या आहारातल्या करेक्शन जे आपण करू शकतोय ज्याचे जेणेकरून आपल्याला औषधं घ्यावी लागणार नाहीत. ऍक्च्युली पोट साफ होणं हे व्यवस्थित पचन झालंय ह्याचं इंडिकेशन आहे आणि वैद्यांच्याकडे जर तुम्ही गेला तर ते तुम्हाला त्याबद्दल डिटेल विचारतील की नेमकं कोणत्या स्वरूपाचं तुम्हाला मलप्रवर्तन होतंय, त्याचं तुम्ही विश्लेषण करा. त्याच्यावरून कळतंय की पचन व्यवस्थित होतंय का, तुमच्या शरीराचं बल त्याच्यावरून कळतंय, प्रकृती कळते. या सगळ्या गोष्टींची माहिती व्यवस्थित घेऊन आपण त्याचा उपयोग करू शकतोय. मलप्रवर्तनाविषयीची विशिष्ट माहिती ही कोणत्याही वैद्याला त्या रुग्णाचं बल कसं आहे, त्याचा कोठा कसा आहे किंवा त्याचं पचन व्यवस्थित होतंय की नाही ह्या सगळ्याबद्दलची माहिती देते. म्हणजे थोडक्यात काय, मलप्रवर्तन कसं होतंय हे तुमच्या पचनाचा आरसा दाखवल्यासारखं आहे. मग हे व्यवस्थित होणं तेवढंच इम्पॉर्टंट आहे सगळं मेटाबॉलिझम प्रॉपर राहण्यासाठी. पण मलावष्टंभ ही तक्रार का होते? बेसिकली आपली जी काय पचन संस्था आहे त्याच्यामध्ये अन्ननलिकेपासून गुदापर्यंतचे सगळे अवयव इन्व्हॉल्व असतात आणि त्या सगळ्यांमध्ये समजा एखादी पाच मीटर लांब पाईप आहे आणि त्याच्यातून काहीतरी पास होतोय आणि वेळोवेळी त्याच्यावर वेगवेगळ्या रिएक्शन्स होतात, त्याचं स्वरूप बदलतंय. असं जर असताना त्याच्यामध्ये जर कोरडेपणा आला तर बऱ्याचदा आतड्यांच्या शेवटच्या ज्या वलयी असतात त्यांना वृक्षतेमुळं त्यांचं बल कमी पडतंय आणि ते मल पुढे ढकलू शकत नाहीत. आणि फक्त तात्पुरतं एखादं औषध घेतलं तर त्या वलींचं आकुंचन प्रसरण वाढतंय आणि त्याच्यामुळं पोट साफ होतंय, पण दुसऱ्या दिवशी परत तिकडे वात प्रकोप होतोय आणि तेच चूर्ण थोड्या दिवसांनी काम करायचं बंद होतंय आणि त्या व्यक्तीला मग दुसरं कुठलं तरी औषध पाहिजे असते पोट साफ होण्यासाठी. हे विशियस सायकल आहे आणि ते बरेच दिवस होत राहते. पण बेसिकली हे होऊच नये म्हणून आहारात काही गोष्टी कन्सिडर करणं गरजेचे असतात. म्हणजे तुमचा आहार हा द्रव पाहिजे, टोचून खायला नाही पाहिजे, कुस्करून खाणं हे जास्त ऍप्लिकेबल आहे. तुमच्या आहारामध्ये स्निग्धता योग्य प्रमाणात पाहिजे. म्हणजे तुम्ही एखादा जर टोचून पण खात असाल, मध्ये मध्ये तूप खात असाल तर ते चालणार आहे. पण जर वरण भात, वरण चपाती कुस्करून त्याच्यामध्ये वरती तूप घालून खाल्लं तर ते बेस्ट आहे. आणि शक्यतो ते चमच्याने खाल्लं तर सगळ्यात बेस्ट आहे. म्हणजे तो आहार द्रव आणि स्निग्ध दोन्ही होतोय आणि त्याच्यामुळं आतड्यांना आतमध्ये जे काही ल्युब्रिकेशन प्रॉपर होते आणि मग मलावष्टंभची तक्रार येतच नाही. याच्यासाठी बऱ्याचदा दुधामध्ये रात्री झोपताना एक, एक दोन चमचे तूप घालून खा असं ऍडवाइस केलं जाते.
शिवाय जे काही पदार्थ आपण खातोय त्यांचे स्वतःचे गुणधर्म असतात. म्हणजे कुळिथाची डाळ जर खाल्ली तर ती मलभेदन करणारी सांगितली. तसंच मसूर जर खाल्लं तर मलाचं प्रमाण वाढतंय. शिवाय आपण काय ज्या फळभाज्या खातोय त्याच्यामध्ये बरीच लोक त्याच त्याच भाज्या वारंवार खातात, म्हणजे बटाटा, वांग, दुधी भोपळा, फ्लॉवर याच्यापेक्षा जास्त भाज्या बरेच लोकांना माहिती पण नाही आहेत. त्यामुळं फळभाज्या पण भरपूर प्रकारच्या इन्क्लूड जर केल्या तर त्याच्यामध्ये जो कडवटपणा आहे तो मला निस्सरण करायला मदत करतोय. याशिवाय मुलं जी हल्ली कोल्ड्रिंक्स घेतात, एनर्जी ड्रिंक्स घेतात, त्याच्यामध्ये पण क्षारांचं प्रमाण जास्त असते आणि त्यामुळं ते आतड्यांना कोरडेपणा आणते. त्याच्याऐवजी जर दूध, ताक किंवा सरबत असे जे पदार्थ आहेत ते मला सॉफ्ट करायला मदत करतात. शिवाय तर्पण योगासारखं जे काय आहे ज्याच्यामध्ये सातू यूज केलं जाते ते मल शोधनाला मदत करते. आणि त्यामुळं म्हणजे जर तुम्हाला फ्रुट्स खायचे तर फ्रुट्स खा, फ्रूट ज्यूस नका घेऊ. ज्यूस भरपूर प्रमाणात जरी तुम्ही घेतलं तर ते पचायला जड होते, पण अख्खं फळ खाल्लं तर त्याच्याबरोबर त्याच्यातले फायबर्स पण असतात जे पोट साफ व्हायला मदत करतात. दुसरा अजून एक चुकीचा ग्रह आहे की फक्त कच्च्या गोष्टी खाल्ल्याने, सॅलड जास्त खाल्ल्याने पोट साफ होतंय, तसं नाहीये. त्याचा जर पचन प्रॉपर नाही झालं तर अग्निमंद होते आणि त्याच्यानं पोट न साफ व्हायची तक्रार पुढे जाऊन होते. पहिले पोट गच्च होते आणि अपचन होते, वारंवार भूक कमी होत जाते आणि त्यामुळं कच्चं खाणं सुद्धा रिकमेंडेड नाही. कॉफी, कोल्ड कॉफी सारख्या गोष्टी पण मलावष्टंभाला कारणीभूत होतात, त्यामुळे त्या पण कमी प्रमाणात घ्यायला पाहिजेत. ऍक्च्युली घ्यायलाच नाही पाहिजेत, तरी पण त्या त्रासदायक आहेत हे लक्षात ठेवलं पाहिजे. शिवाय एखादं चूर्ण तुम्ही मोगम पद्धतीने घेताय की हे पोट साफ करायला हेल्पफुल आहे, तर तसं नसते. आयुर्वेदात त्याचे ग्रेडेशन्स आहेत, म्हणजे किती प्रमाणात तुम्हाला अनुलोमन करायचे, संसरण करायचे, विरेचन करायचे, त्याप्रमाणे वेगवेगळी द्रव्य आहेत आणि त्याच्यासोबत कोणत्याही स्नेहाचा प्रयोग करा हे त्यांनी सांगून ठेवलंय. म्हणजे बराच काळ फक्त पोट साफ होणारं औषध घेतलं तर बाकीचे प्रॉब्लेम्स होतात, म्हणजे उदावर्तासारखे आजार सांगितले जे या गोष्टीमुळे उद्भवू शकतात, ज्याचा डायरेक्टली तुमच्या हार्टशी संबंध असू शकतो. त्यामुळं स्वतःहून कुठलंही औषध घेण्यापेक्षा जर तुम्हाला दीर्घकाळ त्रास होत असेल तर तुम्ही प्रॉपर एखाद्या वैद्याला भेटा, त्यांना विचारा, माझ्या पत्त्या पत्त्याचं त्यांना सगळं तुमचं अनालिसिस करू दे आणि त्यानंतर ते ठरवतील की थोडे दिवस तुम्हाला काय करायचं नेमकं. त्याच्यामध्ये अनुवासन बस्तीचा उपयोग करून जर तुमचा कोठा जड असेल, रुक्षता जास्त असेल तर ते सगळं चेंज करता येऊ शकते. जेव्हा मला शोधनाची अत्यंत गरज आहे तेव्हा निरोह बस्तीचा वापर करता येतोय. अभ्यंतर वेगवेगळे औषधी तुप, तेल वापरून पण हे सगळं सॉफ्ट करून मला जे काही हार्ड होतंय त्याच्यावरती काम केलं जाऊ शकतं. म्हणजे थोडक्यात काय, स्वतःहून एखादं औषध वर्षानुवर्ष घेत राहणं हे चुकीचं आहे. त्याच्यापेक्षा तुम्ही आहारात बदल करा, आहार स्निग्ध द्रव असू द्या आणि जवळच्या वैद्यांना भेटून जर तुम्हाला फार तक्रार असेल तर त्याच्यावर प्रॉपर ट्रीटमेंट घ्या. आयुर्वेदामध्ये ह्याच्यासाठी फार चांगली ट्रीटमेंट आहे. ही माहिती तुम्हाला आवडल्यास जरूर शेअर करा. काही शंका असल्यास कमेंट करा. आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ यापुढेही घेऊन येईपर्यंत धन्यवाद.